नमस्कार, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण नोकरीची नवी संधी घेऊन आलो आहोत. तर Mazagaon Dock Ship Builders Limited Mumbai अंतर्गत पदवीधर, डिप्लोमा यांच्यासाठी अप्रेंटिसशिपच्या पदाच्या विविध दोनशे जागा रिक्त आहेत. तर आता आपण त्याची पूर्ण माहिती बघूया. तर पदाचे नाव आहे पदवीधर अप्रेंटिसशिप आणि डिप्लोमा अप्रेंटिस. तर पदसंख्या आहे दोनशे आणि वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तावीस वर्षे. तसेच नोकरी ठिकाण मुंबई असणार आहे. अर्ज पद्धती ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. आता पुढे आपण पद नाव, पदसंख्या, एज लिमिट आणि वेतन श्रेणी पाहणार आहोत. तर पहिला आहे सिव्हिल इंजिनिअरिंग. तर यांच्यासाठी संख्या आहे ग्रॅज्युएट ट्रेनी यांच्यासाठी दहा जागा आहेत, तर डिप्लोमा ट्रेनी यांच्यासाठी पाच जागा आहेत. तर यांच्यासाठी एज लिमिट आहे दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस अठरा ते सत्तावीस वर्ष. तर यांची वेतन श्रेणी असणार आहे रुपये नऊ हजार. तर दुसरं पद आहे कम्प्युटर इंजिनिअरिंग. तर ह्यांच्यासाठी ग्रॅज्युएट ट्रेनी यांच्यासाठी पाच जागा आहेत, तर डिप्लोमा ट्रेनी यांच्यासाठी पाच जागा आहेत. तर ह्यांचं पण वय असणार आहे अठरा ते सत्तावीस वर्ष. तर पुढं तिसरं पद आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. तर ह्याच्यासाठी ग्रॅज्युएट ट्रेनी आहे पंचवीस जागा आहेत, तर डिप्लोमा ट्रेनीसाठी दहा जागा आहेत. तर याच्यासुद्धा एज लिमिट सेम असणार आहे. आणि पुढे आहे चौथं पद आहे इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकॉम इंजिनिअरिंग. तर ह्याच्यासाठी ग्रॅज्युएट ट्रेनीसाठी आहेत दहा जागा, तर डिप्लोमा ट्रेनीसाठी आहेत शून्य जागा. तर पाचवं पद आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग. ह्यांच्यासाठी ग्रॅज्युएट ट्रेनीसाठी आहेत साठ जागा आणि डिप्लोमा ट्रेनीसाठी आहेत दहा जागा. तर पुढचं पद आहे ship building technology or engineering किंवा नेव्हल आर्किटेक्चर. तर ह्यांच्यासाठी ग्रॅज्युएट ट्रेनीसाठी आहेत दहा जागा आणि डिप्लोमा ट्रेनी यांच्यासाठी शून्य जागा असतील. तर पुढचं आहे बॅचलर ऑफ कॉमर्स म्हणजेच बी कॉम. तर पुढचं पद आहे बॅचलर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन म्हणजे बी सी ए. तर नववं पद आहे बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे बी बी ए. दहावं पद आहे बॅचलर ऑफ सोशल वर्क म्हणजे बी एस डब्ल्यू. तर ह्या सात आठ नऊ दहा ह्या ह्या पदांसाठी ग्रॅज्युएट अप्रेंटिसशिपच्या जागा आहेत, म्हणजे ग्रॅज्युएट ट्रेनीच्या जागा आहेत पन्नास आणि डिप्लोमा ट्रेनी जे आहेत त्यांच्यासाठी शून्य जागा असणार आहेत. तर ह्या सगळ्या पदांसाठी वयोमर्यादा आहे ती अठरा ते सत्तावीस वर्ष राहणार आहे. त्यानंतर ह्यांच्यासाठी जे वेतनमान आहे ते डिप्लोमा ट्रेनीसाठी असणार आहे आठ हजार आणि ग्रॅज्युएट ट्रेनी यांच्यासाठी असणार आहे नऊ हजार. तर आता आपण आरक्षणाच्या ज्या सीट्स आहेत तर त्याचं वितरण कसं होतं ते बघूया.
तर डिप्लोमा जे आहेत त्यांच्यासाठी टोटल सीट्स आहेत तीस. तर यामध्ये यू आरसाठी बारा आहेत, ओ बी सीसाठी नऊ आहेत, तर एस ई बी सीसाठी दोन आहेत, ई डब्ल्यू एससाठी दोन आहेत, एस सीसाठी तीन आहेत, तर एस टीसाठी दोन जागा असणार आहेत. तर पुढे आहे सामान्य स्नातक म्हणजेच काय जनरल स्ट्रीम. तर ह्यांच्यासाठी टोटल जागा आहेत पन्नास आणि यू आरसाठी अठरा जागा असणार आहेत, ओ बी सीसाठी पंधरा असणार आहेत, एस ई बी सीसाठी चार असणार आहेत, ई डब्ल्यू एससाठी चार असणार आहेत, एस सीसाठी सहा आणि एस टीसाठी तीन असणार आहे. तर पुढचं आहे इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट. तर यांच्यासाठी टोटल सीट्स आहेत एकशे वीस, यू आरमध्ये एकोणचाळीस, तर ओ बी सीमध्ये छत्तीस, एस ई बी सीमध्ये अकरा, ई डब्ल्यू एसमध्ये अकरा, एस सीसाठी पंधरा आणि एस टीसाठी आठ असणार आहे. तर इथे एस सी आणि एस टीवाल्यांसाठी पाच वर्ष सूट असणार आहे, ओ बी सीवाल्यांसाठी तीन वर्ष, दिव्यांग यांच्यासाठी दहा वर्ष सूट असणार आहे.
आता आपण शैक्षणिक पात्रता बघूया. म्हणजे जे पदवीधर अप्रेंटिस आहेत, म्हणजे जे ग्रॅज्युएट ट्रेनी आहेत, त्यांच्यासाठी शैक्षणिक पात्रता असणार आहे a degree in engineering or technology granted by an institution empowered to grant such a degree by an act of parliament in in relevant discipline. तर जे डिप्लोमाधारक आहेत, म्हणजे डिप्लोमा ट्रेनी आहेत, त्यांच्यासाठी शैक्षणिक पात्रता असणार आहे a diploma in engineering or technology granted by a recognized university in relevant discipline. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे पाच दोन दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, या माहितीच्या आधारे तुम्ही अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी डी एफची लिंक दिली आहे, ती तुम्ही जरूर बघा. तोपर्यंत धन्यवाद.